प्राचार्य P B Patil Sangli जिल्ह्यातील वाळवा तालुक्यामध्ये चिकुर्डे हे त्यांचं मूळ गाव. P B Patil म्हटलं की विद्यार्थी दशेत सेवा दलाशी संबंध आलेला व्यक्ती. P B Patil यांचा विद्यार्थी दशेपासूनच राष्ट्रसेवा दलाशी संबंध आलेला होता आणि ते संस्कार घेऊन त्यांनी आयुष्यभर वाटचाल केलेली दिसते. राजकारणात राहूनही त्यांनी शिक्षण, साहित्य, प्रबोधन या तिन्ही क्षेत्रामध्ये आपलं काम निष्ठेने चालू ठेवलं. फुले, शाहू, आंबेडकरांची विचारधारा मानून त्यांनी आपल्या कामाची दिशा ठरवली. व्यवसायाने ते शिक्षक होते, परंतु लोकशिक्षकाची भूमिका अधिक महत्त्वाची मानून त्यांनी आपल्या कामाला प्रबोधनात्मक पद्धतीने सुरुवात केली होती. कर्मवीर भाऊराव पाटील, जे पी नाईक यांच्यासारख्या शिक्षण क्षेत्रातील आणि यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील यांच्यासारख्या राजकारणातील लोकांच्या सहवासातून त्यांचं व्यक्तिमत्व बहुमुखी बनत गेलं होतं. जे पी नाईक यांच्यासोबत मौनी विद्यापीठात काम करीत असतानाच गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांच्या शांतिनिकेतनने त्यांना भुरळ घातली आणि म्हणूनच नवभारत शिक्षण संस्थेची स्थापना करून त्या माध्यमातून सांगलीतील शांतिनिकेतन शैक्षणिक संकुल त्यांनी उभं केलं. राज्यभरातील आणि कर्नाटकच्या सीमा भागातून गरीब विद्यार्थी इथं शिक्षणासाठी येत होते. स्पष्ट वक्तेपणामुळे प्राध्यापक संघटनासह अनेक संघटित घटक त्यांच्या शत्रू पक्षामध्ये गेले होते, परंतु त्याची त्यांनी कधीच फिकीर केली नव्हती. बहुमुखी प्रतिभेचे प्राचार्य P B Patil हे उत्तम वक्ते होते आणि तो परिचय संपूर्ण महाराष्ट्राला होता. शिक्षण व्यवस्था असेल, नवे गाव आंदोलन असेल, पंचायत राज व्यवस्था असेल, ग्रामीण विकास आणि पारंपरिक लोककला हे त्यांच्या विशेष आस्थेचे विषय होते. पंचायत राज संदर्भातील P B Patil समितीचा अहवाल महाराष्ट्राच्या ग्रामीण विकासाच्या संदर्भात एवढा महत्त्वाचा आहे की आणखी पन्नास वर्ष तो राज्याला दिशादर्शक ठरू शकेल. महाराष्ट्र सरकारने अलीकडच्या काही वर्षात लोकसहभागातून ग्रामविकासाच्या ज्या योजना आणल्या त्याची मुळं प्राचार्य P B Patil यांच्या पंचायत राज अहवालातच बघायला मिळतात. एकोणीसशे बहात्तर ते सांगलीतून आमदार झाले होते आणि एकोणीसशे नव्वदपर्यंत ते प्रदेश काँग्रेस, अखिल भारतीय काँग्रेसच्या विविध पदावर होते. प्रतापराव भोसले प्रदेशाध्यक्ष असताना ते पुन्हा सक्रिय झाले होते. काँग्रेसची विचारधाराच देशाला तारणारी आहे अशी त्यांची धारणा होती. सांगली भूषण पुरस्कार, अमरावतीच्या आणि शिवाजी विद्यापीठाची डिलीट, कोल्हापूरच्या छत्रपती शाहू स्मारक ट्रस्टचा शाहू पुरस्कार असे अनेक पुरस्कार त्यांना प्राप्त झाले होते. असा लोकशिक्षक आणि लोकभूमिका विचार जपणारे शाहू फुले आंबेडकरी विचारधारा कायमस्वरूपी महाराष्ट्रात पेरणारं असं व्यक्तिमत्व प्राचार्य P B Patil.